मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. अरे कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही? मुर्दा.
दिव्यांग सेनेचा भरत भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दिव्यांग सेनेचा, दिव्यांग सेनेचा, दिव्यांग सेनेचा, दिव्यांग सेनेचा, दिव्यांग सेनेचा.
जो शासनाच्या नियमानुसार दोन हजार सोळा कायद्यानुसार दिव्यांगांसाठी नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत यांच्यामध्ये जो स्वउत्पन्नाचं त्यांचं जे साधन असतं त्यातून जो पाच टक्के निधी असतो हा दिव्यांगांसाठी राखीव ठेवला जातो. तर मा जळगाव महानगरपालिकेकडे दोन कोटी रुपये नाही का दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचे राखीव पडलेले आहेत. त्यासाठी माझी निर्मला गायकवाड उपायुक्त मॅडम यांच्याबरोबर बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये मी वारंवार पाठपुरावा केलेला आहे. त्या पाठपुराव्यानुसार त्यांनी मला बोलावून त्या दिवशी त्यांच्याबरोबर मी बैठकमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला बारा हजार रुपयाप्रमाणे प्रत्येक दिव्यांगांच्या खात्यावर प्रत्येक दिव्यांगाच्या खात्यावर बारा हजार रुपयाप्रमाणे वर्ग करण्यात येतील. त्यानंतर महिला बालकल्याण विभागाचे लक्ष्मण सपकाळे सर यांचा मला फोन आला की त्यांनी सांगितलं की बारा हजार न खर्च करता मागील वर्षाप्रमाणे तीन तीन हजार रुपये मी प्रत्येक दिव्यांगाच्या खात्यावर टाकीन. पण तीन हजार रुपये जर प्रत्येक दिव्यांगाच्या खात्यावर टाकले तर दोन कोटी रुपयामधून फक्त तीस ते छत्तीस लाख रुपयेच खर्च होत आहे. मग बाकीचा हा निधी काही इतर ठिकाणी हे खर्च करतात, मग त्यामुळे दिव्यांगांची दिशाभूल होते. तर माझं म्हणणं असं आहे की जो दोन कोटी निधी हा तेराशे साठ जे दिव्यांगांची नोंदणी झालेली आहे यांच्या खात्यावर समांतर टाकण्यात यावे ही आमची मागणी आहे. महापालिकेमध्ये एक ठराव पारित झालेला होता, त्यामध्ये सतरा योजना त्यांनी मंजूर केलेल्या आहे. जे काही शालेय विद्यार्थी असतील त्यांना शिष्यवृत्ती आहे, दिव्यांगांना जे काही अवयव वगैरे घेण्यासाठी तो एक निधी आहे, लग्नासाठी एक लाख रुपयाचा निधी आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सतरा योजना त्यांनी तयार केलेल्या आहेत.
अपंगांना साहित्य देण्याकरता पण ते निधी आहे.
पण त्यांनी आतापर्यंत त्या सतरा योजनेमध्ये कुठल्याही प्रकारचा निधी त्यांनी खर्च केलेला नाही आहे. तो जो दोन कोटी निधी आहे तो त्यांच्याकडे जसाचा तसा पडून आहे. आणि आम्हाला आता आश्वासन दिलेलं होतं की पंचवीस तारीख पंचवीस फेब्रुवारीच्या आतमध्ये तुमच्या खात्यावर बारा हजार रुपये वर्ग करण्यात येतील. पण मला आता दहा दिवस अगोदर फोन आला मी की तुम्हाला तीन हजार रुपयेप्रमाणे मी पैसे टाकून देतो. पण मी त्यांना सांगितलं की तीन हजार रुपयेप्रमाणे आम्हाला पैसे नको आहे, म्हणून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.